नमस्ते सर्वांना, गुड मॉर्निंग. Atharva Avantika Vlogमध्ये आपले स्वागत आहे. आणि आज आता आपण स्पेशल काहीतरी करणार होतो. तर काय, आज आपली अथर्व आणि अवंतिकाची डिमांड आहे की आज इडली करायची. पण काय झालं, इडलीचं जी आता ऊन असल्यामुळं ते बॅटर काय लवकर भिजत नाही आणि इडली फुगली जात नाही. तर आता आम्ही असं ठरवलं आहे की इडलीचं इथं म्हणजे पीठ भेटतं आहे, तर ते रेडीमेड पीठ घेऊन यायचं. तुम्हाला पण दाखवते मी कुठं आता रेडीमेड पीठ घ्यायला चालले ते, आणि इडली पण दाखवते कशी होती ती. कारण आता उन्हाळ्यामध्ये आपण जर घरी इडली भिजवायला घातली तर ती भिजणार नाही, त्याच्याऐवजी आपण बाहेरची आणूनसुद्धा करू शकतो. चला तर मग आता जाऊयात.
आणि आता आम्ही चाललो होतो इडलीचं पीठ घ्यायला. आणि घरी का भिजवली नाही इडलीचं पीठ असं, तर का की गरमीमुळे ती फुगली जात नाही इडली. आणि त्याच्यामुळं मग आता आम्ही ठरवलं होतं की इडलीचं बॅटर बाहेरून घ्यायला जायचं. तर मग आता आपण ही कुठं भेटते ती तुम्हाला पण दाखवते, चला. आणि आता आपण आलेलो आहोत इडलीच्या, म्हणजे जिथं इडलीचं बॅटर भेटतं या ठिकाणी. तर आता ह्या ताई पण इडलीचं बॅटर घेत होत्या आणि इथं सांगितलं होतं की डेली फ्रेश इडली आणि भेटती म्हणून. आणि हे पहा आता ही समोर आहे ना, इथं इडलीचं हे बॅटर दळत होतं. हे पहा दगडाच्या ह्याने, हे दगडाचं आहे बरं पूर्ण. आणि आता आम्ही मग निघालो होतो इडलीचं बॅटर घेऊन. हे पहा, ही एक एक किलोचं 2 पॅक घेतले होते. हे 150 रुपयाचं 1 किलो असं. आणि मग ह्यांनी सांगितले चटणी पण घेऊ. मग त्या भाऊनी आम्हाला चटणीही दिली. मग आम्ही ते घेतलो आणि नंतर निघालो. आणि हे पाहायचे इथं रेट दिलेले आहेत, पाहिलं का? आणि मस्त म्हणजे त्याची प्रोसेस बी मस्त आहे. चांगलं दगडाच्या ह्याच्यावर त्याला बारीक वाटलं जातंय. अशी मिशनरी मस्त आहे त्याची, त्याच्यामुळं मग चवीला पण छान आहे तसं. आणि मग आता आम्ही दूध घेण्यासाठी आलो होतो दूध डेअरीला, कारण दूधही आणायचं होतं, दूध संपलं होतं आपल्या घरचं. मग आम्ही दूधही घेतलं आणि मग
आणि ही इडली बॅटर आपण आणलेलं ही 1 किलो आहे पहा, हे वालं. तर हे 50 रुपयाचं 1 किलो असं भेटतंय आणि आपण 2 किलो आणलेलं आहे, तर हे 100 रुपयाचं 2 किलो. आणि ही चटणी 20 रुपयाला ही एक पॅक आहे. ही एक पॅकेटमध्ये हे कॅरीबॅगमधली ही 20ची आणि ही 20ची, ही 40, म्हणजे 120 140 रुपयामध्ये हे पूर्ण. आणि आम्ही काही चौघा असल्यामुळे आम्हाला भरपूर आहे. पहा आपली इडली आता लावलेली आहे. इकडं कुकर लावलं होतं सांबारसाठी, म्हणजे डाळ टाकली होती कुकरला. आणि ही इडली आणि चटणी तर आपली आपण त्या भाऊकडूनच घेतली होती, जे इडलीवाले भाऊ आहेत त्यांच्याकडनंच. कसं आहे, आता घरी जर मी हीच इडली बनवली असती ना तर दीदी काहीतरी त्यात तिनं बरोबर काढलं असतं की नाही मामा एवढी काय अशी नाही झालेली, तशी नाही झालेली. पण आता मग बघते कशी पहा, पण हे बाहेरचं असलं की मग ते काही असलं बरोबर ह्यांना छान लागतंय. हां छान आहे ना? हां, ती बाहेर हां कशी असती?
बाहेरची चव वेगळी असती, चांगली असती, चांगली,
चांगली म्हणजे कशी असती?
एकदम मस्त.
हां आणि नाही खरंच त्यांनी असं तुम्ही तर बघितलं, मी तुम्हाला दाखवलं, पण त्या ह्याच्यामध्ये ते आपलं वरवंट्यासारखं ते दगडाचं हे असते त्याच्यामध्ये ती वाटतेत म्हणा, पण कसं आहे तरी पण पहा ती फुगलेली नाही असं मला असं वाटायला लागले. अशी पहा ना, ती आपली जशी पणजी इडली असते तशी झालेली नाही, एवढी नाही झालेली, झाली पण एवढी नाही झाली. आणि त्यात मी सोडा टाकूनही झालेली नाही, म्हणजे थोडं बहुत काहीतरी फरक आहे म्हणायचं.
हम्म.
हां
कसं काय फॉरेनर लोक पहिले
फॉरेनर लोकांसारखं खायला लागलाय आपा.
खातायत का पहिले?
अरे फॉरेनर लोकांचं काय करतो, हाताने 4-5 बोटांनी खाल्लेलं कधीही चांगलं, चमच्यानीही खाण्यापेक्षा, कळलं का? ती चमचा दिलाय, चमच्यानी घ्या हातात, ते काटा आणि चमचा ठेव तिकडं. हा आमच्या घरामध्ये किती पसारा पडलेला इकडं पाहता. आज काय आमच्या घरामधला नवीन बोर्डचे काम चालू आहे, कारण आमचा जो जुना बोर्ड होता तो 1987चा बोर्ड होता. आत्ता हा आम्ही नवीन बसवणार आहोत. आणि म्हणजे आमच्या घरीच सगळं आमचं काम, आमच्या बोर्डाचे काम सगळे आमच्या घरचेच करते, सासरे, माझे मिस्टर. हे पहा, आणि हा बोर्ड होता हा आता हा बदलायचा आहे, कारण हा खूपच जुना बोर्ड झाला आणि सध्याला म्हणून तो बदलून घ्यायचा. आता आपलं बोर्डचं फिटिंग चालू आहे सध्याला, त्याला वायरिंग कनेक्शन द्यायला आहे ना हो?
हम्म.
आणि ही आहे मल्टीमीटर, त्याला चेक करण्यासाठी हे आमच्याकडं सामान आहे सगळं अवेलेबल. का हां बरोबर, काय मग काय करण्यासाठी आहे हे सांगा.
त्यांना चेक करण्यासाठी काही नुकसान आहे.
सॉरी सॉरी, चेक करण्यासाठी नसते हे,
करंट.
कायसाठी असते हो?
ते हे लाईटच्या फिटिंगसाठी मल्टीमीटर नसतं, ते दुसऱ्या कामासाठी असतं.
दुसऱ्या कामासाठी, म्हणजे त्यांचे दुसरं जे ट्रान्सफॉर्मर अशासाठी ते आहे, लाईट फिटिंगसाठी नसते.
हम्म.
सॉरी, म्हणजे मला काय एवढं माहीत नाही, पण मी तुम्हाला सांगितलं, मला ते दिसलं म्हणून मी तुम्हाला माहिती दिली, बाकी मला नाही काही त्यातलं माहिती.
पहिले काय करतो? हम्म. हम्म.
आणि आता ह्याचा आवाज बी येतो.
येत नाही, जात नाही, भाजीपाला खात नाही, कोणीही शिकू शकतं. तसं मराठीत शब्द असतात, ते कोणीही वापरू शकतं. मराठी शब्दावर कुणाचंही वर्चस्व नाही आहे.
अच्छा,
ही जशी कला, ज्याला आवड आहे, ते छंद आहे, शिकू शकतो.
फक्त डोकं पाहिजे त्याला.
कनेक्शन करायला ना, उलट सुलट होऊ नये ना.
हां हां.
हां, निघाला आता हा बोर्ड. त्या पाय आता ही ह्या पा. आणि हे इकडं काम चालू आहे बोर्ड बसवण्याचं, तुम्हाला दाखवते मी. हे पहा, आता सध्याला सगळी लाईट बंद केलेली आहे आणि बोर्डची फिटिंग चालू आहे. आता आपला तो बोर्ड काढून आता हा बोर्ड बसवलेला आहे आणि आता ऑलरेडी आपलं काम फिनिश होत आलेलं आहे. पहा, हे पहा आमचं पहिलं कसं भिंतीला कसं सगळं झालेलं आहे, पण जाऊ द्या, नवीन बोर्ड आला त्या ह्याच्यामध्ये.
अरे ते खेळ घे बरं, खेळ ते खेळ घे. ते बोर्ड नाही बसणार, खेळ घे.
फायनली आपला बोर्ड नवीन आता ह्या शतकातला बसवलेला आहे सध्याच्या. आणि हा मग आता हे शतक कुठले आहे ते सांगा तुम्ही कमेंटमध्ये. पहा आता ही बसवलंय, आता आपला नवीन बोर्डाचे फायनल काम संपले आता, कारण आपला बोर्ड खूपच जुना झाला होता म्हणून हा बसवावा लागला, नाहीतर आपलं घर बांधल्यावरच आपल्याला फिटिंग करायची होती. पण जाऊ द्या आता, तो बोर्डचं काहीतरी चालू होतं सारखंच बंद. त्या पहा बाहेर इग्नोर करा कारण लेकरं खेळत आहेत बाहेर. आणि ही आपली अवंतिका बी बाहेर त्या पोरींना पाहत उभारली. पाय छोट्या छोट्या पोरी. पहा आता सगळं आवरलं तरी बी अजून घर बाकी आहे. हे पहा, ही आता उद्या एक्झाम आहे म्हणून अभ्यास चालू आहे सध्याला. सगळं बाकीचं ठेवलं, काम झालं थोडंसं, मग दिवसभर असं. आणि पाहिलं का 4:30 वाजले ते पहा.
The next morning.
Tiffin अथर्वचा तयार झालेला आहे. पाहत आहे पोळ्या, कारण तो 3:30 वाजेपर्यंत आपला शाळेमध्ये असतो त्याच्यामुळे. आणि ही भाजी. आणि आता तो जाईल मग शाळेमध्ये. हाय हॅलो नमस्ते सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि आज आहे सोमवार आणि अथर्वचे एक्झाम सुरू झाले आहेत आजपासून. आणि पहिला पेपर आहे SSTचा. आणि अवंतिकाचे अजून एक्झाम काय टाईम टेबल आलेला नाही, तिचे एक्झाम बहुतेक हां एप्रिलमध्ये आहेत अशी म्हणती. आणि आत्ता आम्ही दोघीसाठी केलेला आहेत पोहे. आणि ते दोघांचा टिफिन गेलेला आहे ऑलरेडी. आम्ही दोघी आता, कारण आज मी चहा काही बनवलेला नाही, कारण आता मी असं ठरवलेलं आहे की उन्हाळ्यामध्ये चहा नाही प्यायचा.
नाही प्यायचा.
आणि या पोहे खायला चल लवकर दीदी.
ये लवकर. हाय हॅलो. आता काय झालं, असं खात होते मी पोहे. आता पोहे खायला निवांत जरा असा आज वेळ भेटलेला आहे म्हणून मी आणि अवंतिका पोहे खात बसलेलो आहोत. आणि कालचं <laughs> कामाचं मला मी दिदी म्हणजे अवंतिकाला सांगत होते की काल आमचा दिवसभर कामात गेला, आम्हाला बाहेर जायचं होतं पण काही जाणं झालं नाही. त्याचं कारण सांगते आणि ही तुमच्यासोबत बी होतंय का मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि काय तर ते ठसका लागला अचानक, ह्या पाय डोळ्यात पाणी आलं तर म्हणून हसायला पण आलं खूप तिला, <laughs> तिच्यामुळं मला पण. आणि काय झालं मग, हां सांगायचा मेन मुद्दा असा की काल होता रविवार, मग काल रविवार होता त्याच्यामुळे सगळे घरीच होते. आणि घरी असल्यामुळे मग आपला वाटतो निवांत, आपला आज निवांत आहे गड्या, सुट्टी आहे बरं का. म्हणजे आपल्या सगळ्याच मैत्रिणीला असं वाटतं <laughs> म्हणजे त्या जॉब करणाऱ्या असो नाहीतर गृहिणी असो, असं सगळ्यांना वाटतं आपल्या मैत्रिणीला की आपण आता बाबा आज सुट्टी आहे, निवांत आहे. पण निवांत आपण असतो काही, तुम्ही कधी अनुभवलं का निवांत असता का तुम्ही सुट्टीच्या दिवशी? पण मी माझं आता पर्सनल सांगते तुम्हाला की काय होतं, मी उठते म्हणजे 6ला उठते दररोजची, पण मग काय होतं 6:30 रविवारी, नाहीतर मग 7 वाजता असं. मग याच्यानंतर तर उठत नाही मी, 7:15 असं लास्ट. आणि मग काय होतं, निवांत आहे आज, मग आपण काय करतो निवांत आहे आज म्हणून म्हणून मग पोरांचे युनिफॉर्म काढतो, नंतर बेडशीटं काढतो, नंतर अजून दुसरे काही बाकीचे आपले दुसरे बी मग कपडे काढतो. मग त्या कपड्याचा ढिगारा भरपूर होतो, ती एका दीड तास जातो आपला तसाच. आणि नंतर मग काय होतं अजून, मग आता सगळे घरी असतेत, पोरं घरी असतेत, मिस्टर घरी असतेत, म्हणजे सगळ्यांचंच सांगते मी, म्हणजे सगळे घरी असते, सुट्टीचा दिवस असतो रविवार, त्याच्यामुळे मग सगळे घरी असतात. मग काय म्हणतात ती, आज आपण काहीतरी स्पेशल बनवू. <laughs> मग स्पेशल बनवू म्हणलं की आणखीन काय होतं, मग स्पेशलच्या नादामध्ये आपली भांडे हे काढा ते काढा ते काढा हे काढा, असे भरपूर असे भांडे होतात. आणि मग ते भांडे दिवसभर म्हणजे त्याला 1-1.5 तास जातो. मग झालं. नंतर पोरं घरी असतेत, सुट्टी असती, त्याच्यामुळं पोरं मग इकडं तिकडं हे काढ ते काढ, सगळ्या घरभर सामान करून पसारा करून ठेवतेत. ती आवरता आवरता आपल्याला 1-1.5 तास जातो. असं मिळून मला 4:30 वाजले काल काम करता करता. म्हणजे रोजचंच आहे सुट्ट्याचं बरं, पण हे कोणासोबत असं होतंय की सुट्ट्याच्या दिवशी बरोबर कामाच्या दुप्पट काम पडतंय आणि ती निवांत नसून काय होतंय, निवांतच वेळ भेटत नाही. मग फक्त आपण म्हणतो की आज सुट्टी आहे, निवांत वेळ आहे, पण काही नाही, सुट्टी ही आपल्याला निवांतसाठी नसतीच.
पण जर तुम्ही रोजच्या सारखंच काम केलं तर तुम्हाला थोडासा वेळ भेटून जाईल. आता जसं की मम्मी माझी शाळा असती म्हणून एकच्या पहिले कामावरती, नंतर तिला वेळच भेटून जातो. जर तिने असं केलं तर मग तिला नंतर 2 लगे मग पुढं मला शाळेत सोडल्यावर नंतर तिला किती मोठा वेळ भेटतो. असं होतं.
हां, म्हणजे असं होतंय बरं, ही खरी गोष्ट आहे. आणि जो आपण रेग्युलर काम करतो ना त्यावेळेस आपलं काम व्यवस्थित रुटीनमध्ये चालतं, पण सुट्टीच्या दिवशी आपण म्हणतो निवांत निवांत निवांत, पण तो वेळ निवांत नसतो. उलट आपला त्याच्यात दुप्पट काम पडतंय आणि अक्षरशः 5 वाजेपर्यंत 4:30 वाजेपर्यंत संध्याकाळपर्यंत कामं चालतच राहतात. संध्याकाळचं आणखीन ते वेगळंच काम. त्याच्यामुळं सुट्टी आपल्या मैत्रिणीला नसते. अवंतिका अभ्यास करत आहे. काय करते दीदी? अभ्यास नाही करत?
अभ्यास
कशाचा?
मला.
अच्छा.
अरे हँडरायटिंग कशी अशी काढायला लागली? छान छान, जरा थोडीशी अजून ह्याच्यापेक्षा जराशी मस्त काढा. लाईन का मारले नाहीत?
आणि मी अवंतिकाच्या कपड्याला प्रेस करत आहे, कारण का सकाळी अवंतिकाच्या पप्पांनी अथर्वच्या कपड्याला केली, तिच्या त्या शर्टला पण केली, पण स्कर्टला म्हणत तुझं कर, कारण स्कर्टचं त्यांना येत नाही असे प्लेटीला करायला, त्याच्यामुळं मग आता मी करायला लागलेले. फास्ट फास्ट घालते आता.
तर आता माझा टिफिन रेडी झाला आहे. बघा, माझा टिफिन रेडी. आपण आता बॅगेत टाकू. ह्या कप्प्यात टाकते माझा टिफिन. बघा मम्मी कपडे हे करते म्हणजे धुतीये
मम्मीची इकडे कपडे झाले झाले, चला आता 2 मिनिटं.
आणि टिफिन टाकला.
बंद. आणि इकडे बॉटल पण ठेवलेली आहे मगापासून. आणि मी आता आज रेडी झालेली आहे बघा. आता वेळ झालाय.
अवंतिका आता सॉक्स घालून रेडी झालेली आहे स्कूल जायला. चला.
कुठं?
अगं स्कूल. चल उठ आटा पटकन. गल्लीतला लाड्या पहा, काहीतरी खादून बसलेला आहे.
लाडू.
पहा कसा लाडू आहे. लाडू लाडू पहा, पाहतो. पहा अवंतिका शाळेतून थकून थकून आली. काहून थकली? आणि आमच्या दारामध्ये गाडी कोणीतरी लावली. पहा गेलं लावून कुठं. चला लय थक.
तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा करा. तोपर्यंत बाय बाय.